हाय गाईज, कसे आहे तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहायला पाहिजे. पुन्हा एकदा Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष
स्वागत आहे.
स्वागत आहे. तर बघा गाईज, शुभ संध्याकाळ.
शुभ संध्याकाळ गाई. हे आत्ताच आले, फ्रेश झाले नाही. मी म्हटलं सकाळचा ब्लॉग काढला नाही, पटकन चालू करा.
आणि बघा गाईज, इथे आज भरपूर दिवसांनी काय बनते बघा आमच्याकडे. हे बघा काय, बोंबील आणि आहे खिचडी.
बोंबील. बोंबील ग्रेव्ही आणि हे खिचडीला
खिचडी बोंबील.
सुक्क.
आणि हे बघा उद्यासाठी पण टाकलेलं आहे तुमच्या कुसुमताईनी इडली.
इडली.
तर बघू शकता आपलं मस्तपैकी इथं बघा, हे बघा
सोनू पाणी टाकले,
पाणी तापलेलं बघू शकता काहीच तुम्ही. बघा मस्त पाणी तापलेलं आहे.
जायचं ना.
आणि हा बघा, हा बघा, हा बघा काय करतोय, हा बघा व्हिडिओ बघतोय बघा मोबाईलमध्ये. हा बघा
मोबाईल नाही, टीव्ही ती.
गाईस लाईक कर.
हाय गाईस, कसे तुम्ही? आणि हे आपली हायाबुसा.
आणि अशा प्रकारे गाईस आपण आता पटापट फ्रेश होऊया आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून.
हे बघा हायाबुसा.
आपल्याला अजून इडली डोशाचं पीठ पण हे करायचं आहे मस्तपैकी मिक्सरमध्ये, तर आपण दाखवूया. चला तर मग पटापट फ्रेश होऊया आणि भेटूया तुम्हाला. आहे तिथं जेवायला बसलेले मस्तपैकी. हे बघा आमचा सोनू, मांडी घाल बाळा, दादा मांडी घाल
अरे बसता नाही येते मग. अरे बसता नाही येते.
का?
पाय दुखत असेल त्याचा जाऊन.
हा बरं,
या काही जेवायला.
हे बघा.
आज राकेजीच्या पहिला बसली, कारण भूक एवढी लागली होती ना, दुपारी काहीच खाल्लं नव्हतं. दुपारी म्हणजे आता 4-5 वाजता. ते तुम्ही पण खायला बघा. बोंबील बनवलंय, खिचडी, चपाती, वांग्याची भाजी.
आणि हे बघा मस्त चपाती आहे, बोंबील आहे, वांग्याची भाजी आहे आणि हे बघा आपले मस्त राईस आहे. आणि चला तर मग गाईस तुम्ही पण या जेवायला फटाफट.
काय बोलली मम्मी? शरीरातलं पाणी कमी होईल. परत बोल. बोल ना. बघा काय अशी करते मम्मी. एक तर ब्लॉग चालू आहे. पप्पाचं जेवण झालंय, मम्मी इथे जेवती, माझं पण जेवण झालंय. नुसतं आणि इकडे आमचं चालू आहे पारू.
आमचा दादा लाखात आहे.
पारू आहे ग. आमोचा दादा लाखाते तिकडे दिले हे बघा.
आमचा दादा लागत आहे. हे वालं नाही हा, हॅप्पीच नाही, हे वालं, ते वालं ते दिसलं जी मराठीच्या खाली. बघा बघा, मम्मीचं पण व्हायला आला. तर गाईस, आता मम्मी काय झालं बिग बॉस मध्ये?
बघू निक्की, निक्कीची ओव्हर ऍक्शन चालू आहे, बाकी काही
नुसती ती रागवती, भांडणं करते ना, मला माहिती होतं तू हेच बनणार आहे. सुपर आमचा दादा लागात लागला. बोल ग, काय बोलत होती बिग बॉस मध्ये?
नंतर बोलते, थांब.
गॅस लागला.
ब्रेक के बाद.
चला नंतर मीडिया.